काय लकी काय हो कोक.
रस्त्यावर थांबले, तिला घेऊन जाऊया जाताना. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे 10 वाजलेत, तर पाणी आलं होतं, पाणी वगैरे भरून घेतलं आणि सईपरीचा डबा वगैरे उरकला आणि आता चालले गावात. गावात ह्यांच्या आजोबाचा आज म्हाळ आहे, तर आई सकाळ सकाळीच पुढे गेले, त्यामुळे एवढं काही वाटत नाही. आणि पोरी गेल्याशिवाय मला जाता येत नाही. आणि उद्याच्या कार्यक्रमाचे पाणी भरपूर आपल्याला भरावं लागतं. उद्या जरा जास्त माणसं येणार म्हटलं पाणी पण जास्त भरावं लागतंय. आणि पावसाचा एक इतकं उताडा चालू आहे ना, बारीक बारीकच चालू आहे पण सारखंच चालू आहे. चला आता तिथं निम्मा अर्धा पूर्ण स्वयंपाक झाला असणारच आहे, पण लवकर जावं लागतं. झालं तुमचं पैसा ही पैसा. चला, हे पैसा तर इतकं यायला ना पावसानं. ठेवा नुसतं पैसा पैसा. पावसानं सगळं नाही, इकडे तिकडे इकडे तिकडे सगळं असलं चालू आहे खेळ. आणि सगळीकडे ना नुसतं किचकिच किचकिच चालू. कपडे वगैरे धुवून आपल्या पत्रातच टाकून दिले मी. फुलांची तर नासाडीच व्हायला लागली. हा मग पदर घेऊ दे की. पण गावात सोडतोय. ती फुलं कुणाला घेतली बाई ना? होय, चलो. गुलाबाला पण भरपूर फुलं लागलेत. होय ना? बस. आणि इथं ना येईपर्यंत पुरणपोळ्या चालल्यात. शेवटी भट्टी पेटवलीच.
भट्टीशिवाय काय नाही.
हा नाही, पावसाला मेचली नाही का भट्टी?
तुझ्याशिवाय स्वयंपाक नाही.
नाही बाई, होत मला तर ते.
अहो आवरतच नाही आई त्याशिवाय. सकाळ उठा आई, ह्याच्यावरच केला का सगळं मग डाळ बीळ सगळं?
येळवणी काढा, कुकर दोन घाण करा.
होय.
आपल्याला आवडत नाही.
तेवढं भाजा आणि उठा.
बाकीचं काय होतंय गॅसवर.
हा. पुरण छान छान झाले, छान झाले आज. हा.
भाजायचं चांगल्या
बाबा, हे तापच आहे.
लय करत नाही होतं पोळ्या.
हाय ना?
हा, म्हणलं शोभा आल्या.
अगं बाई, पहिल्या पोळीलाच आले काय मी?
अय्यो, पहिल्याच पोळीला.
<laughs> टायमिंगला आले की.
मला बसायचं नाही.
देवपूजा केली नाही मी आज, माहितीये का? नुसतं गडबड पाण्याने त्या.
धुवून आले.
हा.
धुणं धुतलं.
तुळशीला तेवढं पाणी घातलं झालं.
उपीट जरा केलं.
का बरं?
आ अहो गडबड ना, साईची घाई नाश्ता. हे एक मनाला समाधान वाटलं. आता ज्याच्या घरी म्हाळ असेल का नाही, काही प्राथमिक गोष्ट असतात, जसं की थोडीशी गवार असते, भेंडी असते, कढी असते, आमटी असते, भात, ह्या काही गोष्टी आहेत ना छोट्या छोट्या, ती घरची बाई सकाळी म्हणजे आम्ही दुसऱ्या बायका येईपर्यंत ती बनवून घेत असते, कारण तिच्याकडे तेवढा वेळही असतो. आणि दुसरी गोष्ट मेन डाळ शिजवून खीर वगैरे शिजवून ठेवते. पुरण वाटायचं काय, असं आम्ही बायका आले की नाही दोघी दोघी तिघी तिघी पुरण वाटून घेत असतो. जसं की आता आई आहेत ना, आज त्यांच्या सासऱ्यांचा म्हाळ आहे म्हटल्यानंतर खूप लवकर सकाळी गेलेल्या, तर आईंनी चुलीवरती भजी, पापडी, कुरडई वगैरे असं काय काय केलं होतं वाटतं आईंनी. आणि दोघे जावा जावा मिळून, म्हणजे आमच्या गावातल्या आईनंच पाटावरती ना पुरण वगैरे वाटलं होतं. तर फक्त पोळ्या करायच्या शिल्लक होत्या. हे एक मनाला समाधान वाटलं. मला उगी सारखं मनात वाटत होतं की बाबा मला खूप उशीर झाला की काय घरचं म्हाळ असून, कारण की नळाचं पाणी एरवी मी ह्यांना पाणी भरून घ्या म्हणून सांगितलं असते, पण काय होतंय आपल्यात पण दुसऱ्या दिवशी म्हाळ आहे म्हटल्यानंतर काही लोक यायचे आणि स्वयंपाकाला पण, आणि विशेष म्हणजे ताजं पाणी आहे ना, पाणी पण भरून घ्यायचं होतं. पोरगी पण शाळेत जायची होती परी, त्यामुळे थोडंसं उशीर झाला, काही हरकत नाही. फक्त नैवेद्याची एक पोळी झाली होती आणि आळीपाळीन आळीपाळीन आम्ही पोळ्या करायला बसतो ना, तसं बघायला गेलं तर जास्त नंबरच येत नाहीत का बायका आम्ही येतोय. तर सगळ्यांसाठी आधी खाली येऊन ना चहा ठेवला. तर त्यांना कसं गच्चीवरतीच स्वयंपाक करायला जास्ती जागा आहे, खाली नाही ना, त्यामुळे वरतीच एक चूल त्यांनी असं अडीनडीला कार्यक्रमाला चूल वापरतात. तर बघू शकता तुम्ही, एक नाही दोन नाही तीन नाही, अक्षरशः कोणालाही नंबर येईना, इतक्या बायका सगळे जमा झालेले आहेत. किती एक 10-10 पोळ्या जरी लाटलं तरी सगळ्यांना नंबर येऊन जातो. हे बघा एवढ्या पोळ्या आमच्या झालेल्या होत्या. चुलीवरचा जो स्वयंपाक होता ते सगळं खाली यायला लागलंय पावसानं राडा. ज्याच्या हातात येईल ते सगळे साहित्य आणायला धराय. आता खाली गॅस जोडावं लागतंय. राडा राडा. तिकडं आणा त्याकडे. मी म्हणून तर कपडे पत्र्यात ठेवून आली बाई. मला माहिती आहे हे ऊन आहे ना, फसवा ऊन आहे. का अशात आहे लाईटीचं कुठे आहे ह्यांचं बटन? फसवा ऊन आहे का बाई? हो मग मी कुठे चायला म्हटलं ह्या कपडे टाकून आले त्या. मग चहा ठेवला अजून. इतकी गडबड होती ना, इतक्या गडबड सुद्धा मी आजच्या कमेंट वाचल्या, खरंच खूप छान वाटल्या, अगदी मनाला भावल्या. काहींचे उत्तर दिले, काहींचे उत्तर द्यायला थोडंसं लेट होतील. काय होतंय, खूप दमायला होतंय. आणि काय म्हणतात ते, एखादं जर मुलाला आपण जर सांगितलं ना बाबा ही गोष्ट करू नको, तसं हे पावसाचं काम झालेलं आहे. चांगलं स्वच्छ वातावरण होतं, फक्त एक 5 मिनिटासाठी पावसाचा शिडका आला, पण आपल्याला असं वाटतं की बाई की आता आपलं कणिक पुरण भिजेल आणि आपल्यासाठी दुसऱ्याला कशाला ताप. त्यामुळं काय होतंय, चला खाली तर खाली. तुम्हाला सांगते सगळं बिराड खाली आणायला इतक्या बायका होतो, एकाच्या हातात एक लाटण, एकाच्या हातात एक पोळपाट, तर सगळं खाली घेऊन आलो. जेव्हा खाली घेऊन सगळं घेऊन आलो ना, त्यावेळेस मात्र पाऊस लगेच थांबला. असं वाटायला लागलं की 2 मिनिटं थांबला असतो तर, कारण की गॅसवरचा जो स्वयंपाक आहे आणि चुलीवरच्या स्वयंपाकामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. का माहिती, चुलीवर तितकी पटापट आवरते आणि त्यात मोकळ्या वातावरणात बाहेर म्हटलं का खूप लवकर स्वयंपाक होऊन जातो. आणि खाली आल्यानंतर थोडंफार ना भरपूर बायका पसारा असलं का नाही खूप दाटीवाटी होते, मग ताटं विटं करायचं म्हटलं की अडचण होते. काही हरकत नाही, निम्या पोळ्या चुलीवरती झाल्याच होत्या. निसर्गापुढं कोणीही पुढे जाऊ शकत नाही. आमच्या आईंचं एक म्हणणं आहे, की पाणी, अग्नी, पाऊस ह्याच्या पुढे <laughs> आपण जाऊ शकत नाही. तर इकडं लागलीच बघा ताटं करायचं काम चालू आहे. इकडं ताटं पटापट मी, आई, म्हणजे दुसऱ्या सासूबाई करून देतोय आणि इकडं पितूर पण आलेले आहे. तर आजी आजोबांचा फोटोंची पूजा वगैरे झालेली आहे. तर आमच्या अण्णा जेव्हा होते ना जिवंत, त्यावेळेस आजी आजोबाचा म्हाळ आपल्या घरी असायचं, इथं सगळे मिळून करायचो. गावातले सासूबाई, आम्ही सगळे, खूप छान वाटायचं. इतकं अण्णा म्हणजे मनापासून त्यांच्या आई वडिलाचं म्हाळ पूजा वगैरे करायची ना, तेच बघून मी शिकलेले आहे. माझे अण्णा एवढं त्यांच्या आई वडिलासाठी करतात, आपण त्यांच्यासाठी का नको करायला? हे एक भावना ठेवून मी ना अण्णाचं म्हाळ खरं अगदी उत्साहाने आनंदाने करत असते आणि ह्यांनाही करायला लावते. ह्यांच्या तरी उलट हो जन्मदाता. आणि इकडं घरी आल्यानंतर बघा एक 10-15 मिनटं पडलं असेल सासू सुना. त्याच्यानंतर बघा शेजारी एक सासूबाई बोलत होत्या त्यांच्या घरापुढनं, त्या त्यांच्या घरापुढनं, आम्ही ह्यांच्या आमच्या घरापुढनं लसूण सोलत सोलत गप्पा मारत सासू सुनाचं उद्याचं नियोजन चाललंय. जर एका दिवस पाऊस पडला किंवा काय, अशी गप्पा चालल्या होत्या. ते सांगते तुम्हाला. आज ह्या वर्षी ह्या म्हाळाला कोणाच्याच सासरे ना चुलीवरचं जेवण खाल्लेलं नाही. तर पण आमच्या आईंचा एक इतका कॉन्फिडन्स होता की माझ्या नवऱ्याला चुलीवरचं जेवण आवडायचं. जसं की नॉनव्हेज असो किंवा पुरणपोळी असो किंवा खीर, अण्णा आमच्या चुलीवर करायला लावायचे म्हणजे लावायचेच. बघा, मी माझ्या नवऱ्याला चुलीवरचंच खाऊ घालणार आहे असं आमच्या आईचं बोलणं चालू होतं. बघू आता आईचं म्हणणं खरं होतंय का. चुलीवरच्या अन्न पोळ्या खातायत का गॅसवरच्या खातायत, मी पण काय सांगू शकणार नाही. निसर्गापुढं काय आपलं चालत नाही. तर भरपूर असं लसूण सोलायचं होतं ना, जितकं लसूण, कोथिंबीर, आल्याचा वापर तितकी भाजी आमटी टेस्ट चवदार होते. आणि एक आपला अट्टहास असतो की आपल्या हातून जितकं आनंदानं उत्साहानं तुम्ही ना अन्न शिजवताना तेच भाव त्या अन्नात उतरत असतं आणि चविष्ट पण होत असतं. हे बघा, भरपूर असं लसूण आम्ही सोललेलं आहे. आणि म्हाळ म्हटलं की नाही, फक्त गवारीचे शेंडे काढून घेतात, अख्खीच गवार असते. फक्त आपलं मीठ आणि थोडंसं लसूण आणि हिरवी मिरचीचं वाटण घालून परतून मी घेत असते. आणि लागलंच म्हटलं पहाटे इतकं मला काय झाडायचं होणार नाही, मी खूप लवकर असं सकाळी उठणार आहे आणि भरपूर असा पाला पाचोळा म्हटलं आत्ताच जर काढलं तर टाईम पण खूप झालेलं, 5:30 वाजले.
तर तिथनं खालनं घे पाला पाचवा काढताना काडीपासून.
आत्ता जर सगळी जर साफसफाई थोडी जर केली, जेव्हा सकाळ होईल ना त्यावेळेस थोडंफार अगदी खराटा म्हणजे पारूसं जरी मोडलं तरी चालून जातं. काही गोष्टी जर संध्याकाळी जर नियोजनबद्ध जर केलं, थोडंसं कष्ट पडतात, त्रास होतात, होई नका, पण सकाळची कामं मात्र अगदी सोपं होऊन जाते. मी तर अशाच पद्धतीनं सगळी कामं नियोजनबद्ध करत असते आणि आधीच विचार करून ठेवते. ऐन वेळेस मला कुठलीच कधीच गडबड गोंधळ होत नाही आणि परिसर पण अगदी आपलं चकाचक पण दिसतं ना आणि आपल्याला पण फ्रेश वाटतं. घर साफ तर अंगण साफ, अंगण साफ तर घर साफ म्हणतात, तशी एक म्हण आहे. पन्हाळ्याचं भरपूर असं पाणी होतं, त्याच पाण्यात. आणि ना इथं उद्याची तयारी, आपली घरचीच नारळ फोडून ना लसूण खोबरं खिरीसाठी सगळं स्वच्छ धुवून वापरणार आहे.
ही पण एक फोडा लागेल बरं का, ही एक फोडा लागेल, कम पडेल का अजून एक घेऊ?
हम्म. हा, बरं झालं.
हा होय आई, एवढे नारळ बास होते का? एवढे नारळ बास होते ते तीन किती हो, चार, हे पाचवा नारळ आहे. हा खिरीला आणि लसूण खोबरं परवडतंय आई, आपल्याला लागतंय आधीमध्ये परवडतंय. मग आपल्याला बसून करायचं झालं असं चालतंय की
दुकानात आहे, दुकानात, दुकानात.
गावात आहे, गावात आहे.
दुकानात बाहेर
ऍडजस्ट करा, परत आणू.
हा. 7 वाजले तर एक एक सगळी कामं करत थोडीशी उशीर झाला. जसं की बघा चूल मांडायला वगैरे विटा वगैरे बाजूला ठेवलं, जरी रात्री जरी पाऊस पडला तर ओलं होऊ नये असं आईचं म्हणणं आहे. मी इथं आत आणणार होते पण आई म्हणाल्या नको, बाहेरच्या पत्र्यातच ठेवूया, कारण की एकदा जर विटा भिजल्या की होऊन जाणार नाही. कारण की बा किमान तर आता एक छोटी शेगडी मी ना गावात आणायला लावायला होती आपलं म्हाळा म्हणून पोळ्या करायला, जर इमर्जन्सी जर पाऊस आला तर आपल्यामुळे इतर बायकांना त्रास नको, आपण एक एरवी चुलीवर करतो ऍडजस्टमेंट करून, त्यांना नको असं मला वाटतंय. तर तयारी चालू आहे बघा. आले आले आईनी भरपूर असं लसूण सोलले, लसूण आणि गवारीचे शेंडे काढली, भेंडे वगैरे सगळं नीट आहे का बघितलं. तर लसूण आलं आणि ओलं खोबऱ्याची पेस्ट करून घेणार आहे. आई बाहेर खोबरं चिरतायत, ह्यांनी फोडले. मला आईची आणि यांची इतकी प्रचंड मदत होते ना, नाहीतर माझं काही खरं नाही. आणि त्यात थोडीशी ना तब्येत इकडं तिकडं दररोजचं पुरणपोळ्या खाऊन दगदग दगदग. आणि इथं ना बारीक बडीशेपची पूड करून ठेवले मी. आणि ह्याच पूडमध्ये ना मी बाहेर जरा खलबत्त्यात कॅरी बॅग सकट थोडंसं असं चेचून आणले, म्हणजे मिक्सरवरती बारीक होईल. भरपूर असं सुंठ घेतलंय. सुंठ बघा ह्याला पुरणपोळीला आणि आपल्या खिरीला. तर हे पॅक मी काढणार आहे. थोडंसं फोडून घेतलं की ना मिक्सरमध्ये बारीक होतं. आणि त्यातच थोडंसं वेलदोडं, म्हणजे सुंठ, वेलदोडं आणि बडीशोप ह्याची भरपूर अशी पूड. त्याचा एक सुवास इतका छान असतो ना खिरीमध्ये आणि पुरणपोळीमध्ये. बरेच जण जायफळ पण वापरतात, मला ते उग्रवास आवडत नाही म्हणून मी जायफळ घालत नाही. ते त्याची पूड करणार आहे. आणि परत भरपूर असं लसूण घेतलाय. लसूण जास्त असलं की नाही वड्या आणि आपली कढी वगैरे छान होते. तर लसूण घेतलंय भरपूर, मिरच्या धुवून घेतलंय आणि आलं घेतलंय आणि ओवा आणि आपलं जिरं घेतलंय. तर हे आपल्या ना थापी वडी बेसनाच्या आणि कढीसाठी हे एवढं मी ठेवलंय. आणि थोड्या मिरच्या मी बाजूला ठेवले. येतात म्हणा चहा घेऊन. <laughs> तर ह्यांना थोडंसं लोड झालंय, तरी पण शेळ्यांना वैरण आणायचं राहिलंच. ह्यांना काय तर काय चुकून राहते. सांगोल ह्यांचं पण काम होतं आणि मका पेरायचंय, मक्याची पिशवी पण आणायला ह्यांनी गेले होते. मकाचं रान तयार केल्यापासून पाऊसच आहे, त्याच्या अगोदर पाऊस आलाच नव्हता. तर हा मग ह्यांना दिले चहा. सईपरी गावात गेलेत ना, गावातल्या सासूबाईंच्या घरी. तर आपल्या घरचं माळ्या म्हटल्यानंतर पोरी तिकडेच गेले जेवायला आणि स्वयंपाक बनवूच नका म्हणले आई गावातले, कारण की बघा दिवसभर तिथं आम्ही भांडी न भांडी सगळं चकाचक करून येत असतो. आम्ही ह्या तिघी जे जावा आहेत ना, एकमेकांच्या घरी आम्हाला कुठलं जरी मोठं कार्यक्रम करायचं म्हटलं की टेन्शन येत नाही. जसं की आशाताईच्या घरी असेल तर मी कविता वडून काढतो, कविताच्या घरी असेल तर मी आशाताई वडून काढतो, माझ्या घरी कार्यक्रम असेल तर आशाताई कविता सगळं वडून काढतो. कितीही भांडे राडा पडू मला काही टेन्शन राहत नाही. फक्त हे स्वयंपाकाचं कुटाकुटी सगळ्या बाया व्यवस्था मात्र हे सगळं करावं लागणार आहे.
त्यामुळे आई म्हटल्या सईपला तिकडे पाठवा तुम्ही, जसं द्या, मला तर होत नाही म्हणलं ते यायचं. भात आमटी तेवढं द्या म्हणलं शिल्लक असेल तर. तर आई आहेत ना भात आमटी द्यायला लागले. तर चला आता हे सगळं वाटण आहे ना बारीक करायचं आहे. आणि आई पण, आई आणि मी डाळ मोजून घेतली बरोबर बघा, 2-2.5 किलो डाळ होईल इतकी डाळ घालायची पुरणपोळीला. आणि बरोबर एक शेर हा ह्याच्या पत्र्यातली आणि मीच काढले सकाळी.
लावले लावले.
लावले का? आणि बरोबर एक शेर आहे ना खपली गहू घेतले.
लावले मी ग.
ह्याला स्वच्छ धुवून ना अक्षरशः पोळपाटाला जी कापडं बांधायचे, उद्या जे ताटे वाटे पुसायचे ते कापड बाजूला ठेवले, पोळपाट लाटणं सगळं बाजूला ठेवले.
लावले.
आता तेलाच्या कॅनमध्ये घरात पसारा तुम्ही बघूच नका, आता माळ असतो. आता हे ए ओ दुधाची किटली, हे असं होतं बघा, दूध विसरून चालले. आता सोपं पडते, सकाळी घाई होते दूध तापवायचं हे ते.
ठीक आहे.
ते भात आणि आमटी आणायला आई सारखं म्हणाले तर स्वयंपाक करूच नका. तर सगळी तयारी बघा आताच. आणि मी फरशी सुद्धा रात्रीच झोपताना पुसणार आहे. आणि मला ज्या गोष्टी लक्षात राहत नाही त्या गोष्टी मी सगळं इथं फ्रीजवर मांडून ठेवलं आहे. दुरड्या सुद्धा मी धुवून ठेवलेले आहे, उद्या दुरड्या लागतात. तर मी ताक पण आताच करून ठेवणार आहे, कारण की ताजं ताक कडे आंबट होत नाही, त्यामुळे मी ताक आत्ता करून ठेवणार आहे. आणि फ्रेशच तूप उद्या म्हाळासाठी वापरणार आहे. तूप मात्र मी उद्या कडवणार आहे, कारण सोमवारी महादेवावर तूप कडवत नाहीत तो. आणि आता हे दोन पाट्या ठेवले, लक्षात राहत नाही त्यामुळे प्रॉब्लेम. तर आईकडनं आता मी बेसन पीठ जे काल दळले, तर एका पाटीत भज्याचं पीठ किती मळायचं आहे ते आईकडनं बेसन घेते. म्हणजे मला लवकर उठलं की नाही मला आईला विचारावं लागणार नाही, माझ्या माझ्या बेतानं काम करावं लागेल. आणि एका पाटीत वड्या कितीच्या बेसनाच्या वड्या पाडायच्या ते पण मी आईकडनं काढून घेते. लागलंच पिठात मीठ वगैरे सगळं मिक्स करून ठेवते, म्हणजे सकाळी काही गडबड व्हायला नको. पट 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 हातासरशी सगळी कामं होतात. चला आता गप्पा मारलं की खूप उशीर होतं. सगळं वाटण केलं की तुम्हाला मी दाखवते आता डायरेक्ट. अंडे शेगडे चपाती दे म्हणते, तिकडे ठेव, ड्रेसिंग टेबल जवळ ठेव इथं. हा सुपारी आहे दीदीच्या डब्यातले आता चपाती काढली आणगे त्याला, तिथं ठेव. हा तिथं ठेव, कोण जात नाही तिथे. <laughs> बघू बघू लकी बघू काय पाहिजे तुला, काय पाहिजे?
काय? काय
लकी इकडे काय पाहिजे?
चपाती आण रे, देऊन टाक देऊन टाक. दूध आणले देऊन टाक. ए खाली ठेव परू. हा हे काढा, पापडाचं पण आणि कुरडीचं पण काढा. हा इकडचं इकडचं ही दोन हलकी. हा हा. आणि बघा माझ्याकडं वाटणं चालू आहे, तर इथं सुंठ आणि विलायचीचं बारीक करावं म्हटलं. आणि इथं ओल्या खोबऱ्याचं वाटण बघा, इतकं भारी हे स्मेल येतोय ना, तर भरपूर असं लसूण आलं आणि ओलं खोबऱ्याचं वाटण. आणि ह्याच्यामध्ये बघा, आणि इकडं ना ओवा, जिरं, लसूण हे सगळं घातलेलं आपलं. मस्त आलं ना, सैला आलं वास, ला, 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 ला.
तर हे सगळं ना आता फ्रीजमध्ये ठेवायचं आहे हे वाटण, कारण की ओल्या वडीसाठी आणि कढीसाठी ओल्या खोबऱ्याचं वाटण आहे ना, त्यामुळे मला 100% फ्रीजमध्येच ठेवायचं आहे. आणि हे बारीक करायचे, ह्यात मिक्स करणार आहे मी बडीशोपमध्ये. दूध तापायला ठेवायचं, आमटी गरम करायची आहे आणि खीर पण आपलं करून घेते. तर बरोबर आहे ना, एक शेर म्हणजे 2 किलो खीर होईल. आधी ना हे गहू आपलं स्वच्छ धुवून घेते, म्हणजे थोडक्यात ओलसरच करून घ्यायचं. त्यातलं सगळं नाही पाणी काढून अगदी असं हे बघा अशा पद्धतीनं मी कोरडं गहू घेणार आहे. हे सगळं पाणी काढायचं. आणि थोडी खीर ना घेतले फक्त मी थोडं थोडं थोडं
आई ते
घोडा आहे घोडा.
काय?
घोडा. आणि हे बघा अशा पद्धतीनं ह्याच्यावरचं हे साल निघते. हे बघा, अशा पद्धतीनं. तर सगळं गहू आहे ना आम्ही ह्याच पद्धतीनं सडून घेणार आहे. आणि मला बरंच उशीर लागणार आहे आणि सगळं मला आवरायचं आहे. तरी मला सई म्हणाले की आई तुला ना मी हे बघा असं संध्याकाळी ना तुला फरशी पुसून देते म्हणून ते मला म्हणाले, कारण की मला अजून ताक पण करायचं आहे. बरोबर 1.5 तास झाले मी मिक्सरवरतीच कामाला आहे. तर चला, व्हिडिओ कसा वाटला आजचा हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका आणि उद्याचा व्हिडिओ पाहायला हे पण विसरू नका. आता माझ्या घरचं म्हाळ आहे, तर फक्त पावसाचा घाडा करू नये बास. जरी पाऊस पडला तरी पण ठीक आहे, अण्णांना आपल्या गॅसवरच्या पुरणपोळ्या आपण खाऊ घालू. थोडंसं आपल्याला कष्ट पडलं तर पडे नका म्हणायचं. चॅनलवरती कोण नवीन आहे व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
बाय.